आजचा विषय श्री नवनाथ भक्तीसार चाळीसवा अध्याय इंद्राने केलेला सोमयाग त्याकरिता सर्व नाथाचे आगमन नवनाथांचा आशीर्वाद व समारोप चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व वा झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे हे खरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतवली आणि आपली करामत दाखवली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एका वाता विद्या ही देवविद्या कशी फेलवली कळत नाही परंतु ती विद्या साध्य होईल काहीतरी युक्ती काढावी नाहीपेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दासत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नातास येथे आणावे हे फार चांगले सोमयाग करावा म्हणजे त्या निमित्ताने त्या आन, ते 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 आल्यानंतर तू त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व तीस आनंदही ही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला अष्टवसूपैकी उपरिक्ष हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय तो जाऊन त्यास घेऊन येईल पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदर सत्कार झालेला आहे तो नवनाथास घेऊन येऊन तुझा हेतू तु सफल करील हे ऐकून इंद्राने उपरिक्ष बोलवून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास अनाव्यास पाठवले मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद्र चालंदर अडबंगी आदी नाथा मंडळी होती उपरिक्ष वसू येताच मछिंद्रनाथाने उठून त्याच्या पायांवर मस्तक ठेवले त्याने सर्वसमक्ष इंद्राचे निरोप कळवला आणि बोध करून नवनाथास आमरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याच्याकडून येण्याचे कबूल करून घेतले मग जालंधर कानिफा चौरंगी मच्छेंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसले गोड बंगल्यास येऊन गोपीचंद्राने आपल्या आईस घेतले मग तेथून वडवाळ गावी येऊन वटसिद्धनाथास बोध करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तिरी जाऊन भूर्तहरीस घेतले ताम्रपणीचे काठी जाऊन घेतले पुणे प्रांतात विटगाहून घेतले असो याप्रमाणे चौऱ्याऐंशी सिद्धांसह नवनाथ विमानात बसून सोमयाग करता अमरावतीस गेले त्याचे विमान आलेले पाहिल्याबरोबर सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्याच्या पाया पडला मग त्याने सर्वांच घरी नेऊन आसनावर बसवले व त्यांच्या षोशोपचारांनी पूजा केली सर्व देव आनंदाने त्यांच्या पुढे उभे राहिले नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांत सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळवण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी विचार करून सिंहल द्वीपामध्ये जे आठव्या अरण्य आहे तेथे ते शीतल छाया असून उदकाचा सुकाळा असल्याने ते ठिकाण यज्ञान तयारी केली व स्त्रीसह स्वतः यज्ञान बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणायची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याची कामाची त्याने योजना केली हे वण किलोतलेच्या सीमेत हित होते म्हणून तेथे असलेल्या मीनानाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छेंद्रनाथाने उपरिक्ष वसूस त्या दोघास घेऊन येण्यास सांगितले त्याप्रमाणे किलोतलेसही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्षावसू गेला व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहून घेतले मच्छिंद्रनाथाने मीनानाथास विद्याभ्यास शिकवला त्याप्रमाणे किलोतलेसही मी येथे येऊन

त्यावेळीची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्र प्रसन्न झाले मीनानाथास मच्छेंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्र विद्या साधून घेतली ती प्राप्त होताच इंद्रास परम संतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत मच्छेंद्रनाथ विद्या शिकवित होता यज्ञ सांगता होताच मच्छेंद्रनाथ अग्रपूजेस बसला मग यथा सांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रे भूषण देऊन सर्वच गोरविले मग सर्व नाथ कण कणकासांवर बसल्यावर इंद्र व हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे त्याची मला क्षमा करावी तो अन्याय हा की मीनानाथास विद्या पडवीत असता ती सर्व मी चोरून शिकवली आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे चोऱ्या ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हास आणून विद्या साधून घेतली आहेस पण ती निष्फळ होईल तो शाप देऊ ऐकून उपरीक्षा वसू व बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी विनवून त्यास संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवदिकांनी विनंती करून रद्दबदली केली मग नाथ म्हणाले इंद्राने बारा वर्षे तपश्चर्या करावी व नाथपंथाची छळ करू नये म्हणजे त्यास ती फलद्रूप होईल आसा उशाप देऊन विमान असा रूढ होऊन पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले यावेळी मच्छिंद्रनाथाने किलोतलेस विचारून मीनानाथासह हो समागमे घेतली होती मैना विदेस हेळापटनास पोहोचवले मीनानाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले त्या सर्व नाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे तपश्चर्या केली मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडो सोडी त्या उदकांचा प्रवाह वाहा लागून तो भीमरीतीस मिळाला त्या ओगास इंद्रायणी असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्य पूर्ण झाल्यावर इंद्रा अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवसपर्यंत तीर्थयात्रा करीत होते शक्य सतराशे दहापर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मटीमध्ये कानिफा राहिला त्याच्याजवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्याच्या बायबा असे म्हणतात तो राहिला जालंदनाथास जानपीर म्हणतात तो गर्भगिरोवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यासाच गैरी पीर म्हणतात वडवाळेस नागनाथ व रेवणनाथ विटगावी राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व अडबंगीनाथ रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत भरतरी भूर्तहरी पाताळी राहिला मीनाथाने स्वर्गास जाऊन वास केला गिरिनार पर्वती श्री दत्तात्रयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून मै मैनावतीस वैकुंठास नेले चौऱ्याऐंशी सिद्धांपासून नाथपंत भरभट भर्बर्ट, भरभरटीस आला आता नवनाथाने चरित्र संपले असे सांगून मालू कवी म्हणतात गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असल्या म्हनील किंवा त्याची निंदा करील तो विघ्न संतोषी इरपरलोकी सुखिन राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकात पडेल हा श्रीवनाथ भक्ती कथासागर ग्रंथशके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम संवंसरी जैष्ठशुद्ध प प्रतिपदेस मालुकी श्रोत्यांस सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतूपर परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तातेचा व नवनाथांची प्रार्थना करून संपवली श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ